सुजाता सुजाता ही विधवा बाई असून देखील स्वतःच्या मुलीला तिने डॉक्टर बनवलं होतं. ह्या समाजात विधवा म्हणून राहायचं म्हणजे हा समाज आपल्याला किती टोकतो, किती वाईट अनुभवातून आपल्याला जायला लागतं. प्रत्येकाच्या नजरा सांभाळाव्या लागतात आणि इतका त्रास सहन करून देखील सुजाता एक संघर्षमय आई बनली. विधवा असून देखील एक विधवा आई, कोणत्या प्रॉपर्टीचा वारसा नसून देखील तिने स्वतःच्या मुलीला डॉक्टर बनवलं. परंतु ते कसं, ते आपण कथेमध्ये पाहूया. अन्वी, पोरीला उठव ग. सुजाता, उशीर होईल शाळेला. आशिषचा आवाज घरभर घुमला. सकाळचे सात वाजले होते. स्वयंपाकघरात गरम गरम पोळी भाजत असलेली सुजाता हसत म्हणाली, हो, तुमच्या लाडक्या बडबडीला उठवते आता. स्वयंपाकाचा घमघमाट, रेडिओवर भीमसेन जोशींचा सूर आणि घरात हसण्याचे आवाज. सुजाताचं घर छोटं होतं, पण त्यात प्रेम मूठभर नव्हतं, तर मनभर भरलेलं होतं. अन्वी उठली, शाळेची तयारी झाली आणि आशिष तिला सायकलवर बसवून शाळेत सोडवायला निघाला. सुजातानं त्यांच्या पाठोपाठ पाहिलं. त्यांच्यात आदर, प्रेम आणि समाधान. माझं सगळं विश्व ह्या दोन चेहऱ्यात सामावलं आहे, ती स्वतःशीच पुटपुटली. पण नियतीच्या मनात वेगळंच लिहिलं होतं. त्याच दिवशी संध्याकाळी पावसाच्या सरी पडत होत्या. सुजाता खिडकीतून पाहत होती. घड्याळात पाहिलं, सहा वाजले होते. आशिष यायचा वेळ झाला होता. फोन वाजला. अनोळखी नंबर. सुजातानं उचलला. हॅलो, तुम्ही सुजाता देशमुख का? हो, बोलत आहे. माफ करा, पण तुमच्या पतीचा अपघात झाला आहे. आम्ही त्यांना रुग्णालयात नेलं आहे. एक क्षण जग क्षणात थांबलं. सिरण हॉस्पिटल. पावसात भिजत सुजाता पोचली. अंग थरथरत होतं. अन्वीला शेजारच्या मावशीकडे सोपावून आली होती. डॉक्टरांनी डोकं खाली झुकवून सांगितलं, तुमच्या पतीने जागीच प्राण सोडले. नाही, नाही, हे असं होऊ शकत नाही. सुजाता हॉस्पिटलच्या पायऱ्यांवर कोसळली. दुसऱ्या दिवशी घरात सुकसुकाट होता. लोक येत होती, भेटून बोलून सांत्वना देऊन जात होती. बिचारी विधवा झाली ग, लहान पोरीचं काय होईल आता? घर चालवायला काय करणार ती? दुसरं लग्न केलं तरी हरकत नाही. ह्या सगळ्या नजरा सुजाता अनुभवत होती. अन्वीच्या डोळ्यात एकही अश्रू नव्हते, कारण तिला समजत नव्हतं की बाबा कधीच परतणार नाही. पुढील काही दिवस नातेवाईक आले गेले. शेजाऱ्यांनी थोडी मदत केली, पण काही आठवड्यांनी सगळं थांबलं. घरात उरला फक्त एक विधवा आई, एक लहानशी अन्वी आणि आठवणींचा डोंगर संपत्ती.
आशिषकडून फार काही मिळालं नव्हतं. त्यांच्या पगारात कसेबसे संसार चालायचे. बँकेत थोडेफार पैसे होते, पण ते एक दोन महिन्यांचेही नव्हते. एक सकाळ अशी आली की घरात भाज्यांपासून साबणापर्यंत सर्व काही संपलं होतं. सुजाता आरशासमोर उभी राहिली. आता काय? मुलीच्या शिक्षणाचं काय? कसं जगायचं? तिने स्वतःला विचारलं. सकाळपासून रात्रीपर्यंत याच विचारांनी तिचा मेंदू व्यापलेला होता. अन्वी अजून लहान होती, पण खूप समजूतदार. आई बाबा आत्ता कधीच परत येणार नाहीत ना? नाही बाळा. मग मी लवकर मोठी होईल, तुला पैसे कमवून देईन. त्या निरागस डोळ्यांमध्ये आईला दिशा सापडली. दुसऱ्या दिवशी ती काही कामाची चौकशी करायला घराबाहेर पडली. दुकानं, घरोघरी काम, शिवणकाम, काहीच शाश्वत नाही. काही लोकांनी म्हटलं, तू सुंदर आहेस, रिसेप्शनिस्ट म्हणून काम कर. पण त्या नजरा वेगळ्या हेतूच्या होत्या. एके ठिकाणी रिक्षा चालक शेख मियाँशी ओळख झाली. तो म्हणाला, तू रिक्षा चालवणार का? मला रिक्षा चालवता येत नाही. मला शिकवाल का? धीर आहे का? शेख मियाँ म्हणाले. मुलीला डॉक्टर बनवायचे तिचं व तिच्या वडिलांचं स्वप्न होतं व तिच्या डोळ्यासमोर आठवणी तरुळ लागल्या. पहिल्या दिवशी शिकताना ती घाबरली. स्टेअरिंग हातात धरताना धडधड वाढली, पण ती शिकत गेली. एक महिना झाला. एका दिवसाला ती पहिल्यांदा प्रवासी घेण्यासाठी निघाली. मागे बघितलं. अन्वीने खिडकीतून हात हलवला, आई, जिंकायचंय. त्या दिवशी सुजाताच्या आयुष्यातला पहिला विजय होता. पहिल्या दिवशीचं ते सकाळची वेळ. पांढऱ्या रंगाची साडी, केस मागे बांधलेले. सुजाताच्या डोळ्यात आत्मविश्वास व धीर मात्र होता. तिनं रिक्षाच्या स्टेअरिंगवर हात ठेवला आणि स्वतःला पुटपुटली, डगमगायचं नाही, ही फक्त सुरुवात आहे. पहिल्या ग्राहकाने विचारलं, बाई, रिक्षा चालवणार? आणि बघूया किती दूर घेऊन जातेस. कोणी हसत होतं तर कोणी नकार देत होतं. पहिल्याच दिवशी एका महिलेला स्टेशनपर्यंत सोडलं. हातात आले तीस रुपये. त्यातच तिच्या चेहऱ्यावर हसू फुललं. सुरुवात झाली, आता फक्त पुढे जायचं आहे. दुसऱ्या दिवशी तिची ओळख झालेल्या काही पुरुष रिक्षा चालकांनी तिच्यावर चेष्टा करायला सुरुवात केली. तू बाई आहेस, तू का आलीस आमच्या क्षेत्रात? घरची गरज आहे का, की थेट हिमतीची जाहिरात करायचीय? एकाने तर हसतच म्हणलं, पैसे कमवायचे आहेत, वेगळे मार्गही आहेत. त्या वाक्याने सुजाताच्या अंगावर शहारे आले, पण ती शांत राहिली. ती एका कोपऱ्यावर गाडी थांबवून रडायला लागली.
पण लगेच स्वतःला सावरलं. आपल्या मुलीसाठी हे सगळं सहन करावं लागणार आहे. तुला हार मानता येणार नाही. घरी आल्यानंतर तिने रिक्षा बाजूला लावली. अन्वी दरवाजातच उभी होती. आई, किती पैसे आले? आज एकशे अठ्ठावीस रुपये. तुला तुझ्या वहीसाठी पुरतील. आई, मला तुझ्यावर गर्व आहे ग. अन्वीच्या त्या वाक्याने तिला दिवसभराचा थकवा विसरला. रात्री जेवण करताना अन्वीच्या डोळ्यात चमक होती आणि सुजाताच्या मनात निर्धार. पुढचे काही दिवस तसेच गेले. रिक्षा चालवणे, अपमान, वळणं, कटाक्ष, थकवा. पण त्याचबरोबर ग्राहकांचं समाधान, एखादी म्हातारी बाईचं thank you म्हणणं, अन्वीचं हसणं, हे सगळं सुजातासाठी जगत होती. शाळेतल्या एका सभेत अन्वीने एक चित्र रंगवलं, आई रिक्षा चालवते. शिक्षिका म्हणाल्या, अन्वी, खूप अभिमान वाटतो ग तुझ्या आईचा. आम्ही तिला एक दिवस बोलवू शाळेत. सुजाताला ते ऐकून रडूच आलं, पण तिने डोळ्यातलं पाणी मागे ढकललं. हे अश्रू यशाचे होते, हताशाचे नाहीत. एक दिवस सकाळची सकाळी तिची गाडी बंद पडली. सुजाताला काहीच कळेना. तिथेच थोडे दूर बाजूला उभा असलेला एका मेकॅनिक नामदेव भाऊ तिच्याजवळ येऊन म्हणाले तिला, तुम्ही बाई लोक असं काम नाही करत, गाडी चालवणं, पण तू खरंच खंबीर आहेस. चल, मी तुझी गाडी दुरुस्त करून देतो. भाऊ, तुम्ही शिकवाल का मला गाडी दुरुस्त कशी करायची? तुला खरंच शिकायचंय? हो, मला कोणावरही अवलंबून राहायचं नाही. त्या क्षणी नामदेव भाऊ तिचं कौतुक करू लागले आणि गाडी दुरुस्तीचे प्राथमिक धडे शिकवले. एक दिवस एक इजम गाडीत बसला. बाई ग, पण मला सांग ना, काय गरज होती हे करायची? काहीतरी शिवणकाम, घरोघरी काम असंच की. सुजाता उत्तरली, माझ्या पोरीला डॉक्टर करायचं आहे. शिवणकामाच्या तुकड्यात तिचं भविष्य हरवू नये म्हणून रिक्षा चालवते. तो गप्प बसला. उतरतानाही काही बोलला नाही, पण नजरेत सन्मान होता. एके दिवशी अन्वीच्या शाळेची फी भरणं सुजाताला शक्य नव्हतं. ती शाळेत गेली. मुख्याध्यापकांनी सांगितलं, तुम्ही थोडा वेळ मागून घेऊ शकता, पण फी भरली गेली नाही तर परीक्षा देता येणार नाही. ते ऐकून सुजाता उभीच राहिली. मनात विचारांचं वादळ. ती थेट घरातल्या सोन्याची अंगठी घेऊन सोनाराकडे गेली. ही माझी अंगठी विकावी लागेल. सोनार म्हणाला, तुम्हाला काही हवं आहे का? मुलीचं शिक्षण, त्यासाठी हे सोनं कमी आहे. शेजारीन सरोजबाई तिला म्हणाल्या, तू वेडी झाली आहे का? रिक्षा चालवतेस, आता सोनं गहाण पण टाकतेस. समाज काय म्हणेल? सुजाता हसली आणि म्हणाली, सरोजताई, मी समाजासाठी जगत नाही, माझ्या पोरीच्या भविष्यासाठी जगते. त्या रात्री अन्वी झोपलेली होती. सुजाता तिच्या केसांमधून हात फिरवत म्हणाली, तू मोठी होणार आहेस, तू डॉक्टर होणार आहेस. तुला माझ्या कष्टाचं चीज करायचं आहे. एका रात्री रिक्षा चालवत असताना दोन पुरुषांनी गाडी थांबवली. बसल्यावर त्यांनी अश्लील बोलायला सुरुवात केली. मजा करून ह्या रिक्षावाली सुजातानं ताबडतोब रिक्षा थांबवली. ब्रेक मारला. खाली उतरा. ओ बाई, आम्ही पैसे देतोय. माझी रिक्षा आहे. मला कष्टाने पैसे कमवायचे आहेत. इज्जत विकायची नाही. उतरा, निघा. आणि सगळं धाडस करून तिने पोलिसात तक्रारही केली. त्या दिवशी तिचा आत्मविश्वास अजून वाढला. तिला दिवसेंदिवस लोकांचा मान मिळू लागला. एका वर्तमानपत्रात तिची छोटीशी मुलाखत छापून आली. रिक्षाचालक आई, संघर्षाची प्रेरणा. शाळेत तिचं स्वागत झालं. अन्वीला तिच्या आईबद्दल अजून अभिमान वाटू लागला. शेजारच्या मुलांनी विचारलं, अन्वी, तुझी आई खरंच गाडी चालवते? अन्वी म्हणाली, हो, माझी आई फक्त गाडी नाही, आमचं आयुष्य चालवते. नवीन महिना सुरू झाला होता. रिक्षा स्थानकावर आता सुजाताला चेष्टा करण्याऐवजी अभिवादन करायला सुरुवात झाली होती. बाईसाहेब, आज किती फेऱ्या? सकाळी सहा वाजता गाडी सुरू केली वाटतं. तिनंही हसत उत्तर द्यायची, हॉस्पिटलमध्ये नेऊन आलो एक पेशंट, वेळच नाही थांबला. रोज सकाळी ती रेडिओवर आरती वाजवत गाडी स्टार्ट करत असे. रिक्षा तिच्यासाठी एक मंदिरासारखी होती. स्टेअरिंगला हात लावताच ती एकदम दुसऱ्या रूपात बदलायची. धाडसी, आत्मनिर्भर. एका दिवशी एक वृद्ध दाम्पत्य रिक्षात बसलं. आजीबाईंना चालताना त्रास होता. सुजाताने त्यांना हात देऊन गाडीत बसवलं. बाई, तुम्ही खूप मदत करत आहात. असं कोणी करत नाही आता, आजोबांनी सांगितलं. ती फक्त हसत हसली. घरी पोचल्यावर त्यांनी तिच्या हातात एक लिफाफा दिला. हे आमचं आभाराचं चिन्ह घ्या. नको बाबा, मी हे पैसे घेतलेत, बाकी काही नको. अहो, आभारांना किंमत नसते. तुमच्यासारख्या माणसामुळे अजून जग चालत आहे. त्या रात्री अन्वीला सांगताना ती म्हणाली, बघ, आपण गरज भागवतो, पण आपल्याला दुसऱ्यांची मदत करायला हवी. रविवारी अन्वीच्या शाळेत राज्यस्तरीय विज्ञान प्रकल्प स्पर्धासाठी निवड झाल्याचं पत्र आलं.
अन्वी उड्या मारत सुजाता समोर आली. आई, मला शाळेने निवडलंय. पुण्यात जायचं आहे माझा प्रकल्प दाखवायला. सुजाता थबकली. आनंद तर होताच, पण विचारही. खर्च, प्रवास, निवास, प्रकल्पासाठी लागणारं साहित्य. पण आई, मी तयारी करणारच. हो गं, तू फक्त अभ्यास कर. बाकी सगळं आई पाहील. त्यानंतरच्या सुजातानं तीन दिवसभर रिक्षा चालवली. रात्री लहान फेऱ्या घेतल्या. झोप कमी झाली, पण उत्साह वाढला. प्रकल्पासाठी रंग, कापड, वायर, सोलर पॅनल सगळं हळूहळू जमा करू लागली. एकदा एका दुकानदाराला विचारलं, हे सोलर किट आहे का? माझ्या मुलीच्या प्रोजेक्टसाठी पाहिजे. दुकानदार म्हणाला, तुमच्यासाठी खास कमी दरात देईल. तुमचं धाडस पाहून अभिमान वाटतो. अशा वेळेस सुजाताच्या डोळ्यात पाणी यायचं, पण ती सावरायची. धाडस केलं की जग मदत करतं. शेजारच्या बायका आता आदरानं बोलू लागल्या. ताई, आज किती फेऱ्या मारल्या गं? बघा बघा, किती सोज्वळ पद्धतीने जगतीये. सरोजताई एकदा म्हणाल्या, आम्ही सुरुवातीला तुला समजून घेतलं नाही, पण तू आमचं मत बदलून टाकलंस. सुजाताचं उत्तर होतं, माझं जगणं समाजासाठी नाही, पण जर त्यांचा दृष्टिकोन बदलला असेल तर त्यात माझं यश आहे. स्पर्धेच्या दिवशी सुजाता अन्वीला नवीन ड्रेस घेऊन दिला. आई, तू स्वतःसाठी काहीच घेत नाहीस गं. माझा आनंद तू आहेस. तुझ्या डोळ्यातलं तेजाचं माझं सौंदर्य आहे. पुण्याला जायचं होतं. अन्वी थोडीशी गोंधळलेली होती. आई, तिथं खूप मोठ्या शाळेतील मुलं असतील. मी कशी काय जमवणार? तू फक्त आपल्या आईवर विश्वास ठेव आणि स्वतःवर. पहाटे सुजातानं स्वतः रिक्षा चालवली. दोन रिक्षा ड्रायव्हर मित्र त्यांच्या मदतीसाठी त्यांच्यासोबत आले होते. स्पर्धेच्या ठिकाणी पोचल्यावर अन्वीचं प्रेझेंटेशन सुरू झालं. सुजाता बाहेर बसून राहिली. आत जाऊन बघायची तिला हिंमत नव्हती. तिचं मन मात्र आतमध्ये होतं. ती तोंडात बोटं घालून बसलेली असताना एका शिक्षकांनी येऊन विचारलं, तुम्ही अन्वीच्या आई? हो. मुलगी अफलातून आहे. तिचा प्रकल्प पाहून सगळे चकित झाले आहे. बरंच काही शिकवायला आली आहे. सुजाताच्या चेहऱ्यावरचं तेज वाचणं कठीण झालं होतं. शेवटी निकाल लागला. अन्वी दुसऱ्या क्रमांकावरती आली होती. तिच्या हातात प्रमाणपत्र होती, ट्रॉफी आणि एक शिष्यवृत्तीचं पत्रक.
अन्वी धावत आईकडे आली. आई, बघ, मी केलं. सुजातानं तिला मिठी मारली. दोघी रडत होत्या, पण ते अश्रू अभिमानाचे, आनंदाचे. शिक्षक म्हणाले, अन्वीच्या यशामागे एक जिद्दी आई आहे. अशा माताचं आम्हाला कौतुक वाटतं. घरी परतल्यावर शेजाऱ्यांनी आरती केली. चिमुकल्या मुलांनी फुलं टाकली. रिक्षावाली ताईचा विजय झाला. आपली अन्वी डॉक्टर होणार बघा. एका वृत्तपत्रात मोठा फोटो आला. आईच्या संघर्षातून मुलीचं यश. त्या रात्री सुजाता देवापुढं बसली होती. एक मेणबत्ती पेटवली होती. देवा, मला खूप काही नको आहे, फक्त एवढंच, माझ्या मुलीचं यश. त्या मेणबत्तीच्या प्रकाशात सुजाताच्या चेहऱ्यावर जे तेज होतं, ते लाखो दिव्यांना लाजवणारं होतं. स्पर्धेतील यशानंतर काही दिवस सुजाताचे आयुष्य खरंच आनंदाचे होते. लोकांनी तिचं अभिनंदन केलं. काहींनी रिक्षा हवी म्हणून मुद्दाम तिचा नंबर मागितला. पण हे सुख फार काळ टिकणारं नव्हतं. एक सकाळ, सव्वा सहा, सुजाता रोजच्याप्रमाणे घरातून बाहेर पडली. गल्लीतल्या कोपऱ्यावर तिची रिक्षा उभी असायची, पण आज रिक्षा तिथे नव्हती. तिला वाटलं, कदाचित एखाद्या शेजाऱ्याने ढकलून दुसऱ्या ठिकाणी उभी केली असेल. पण तिने चारही बाजू शोधल्या. नाही. शेवटी तिने दोन्ही हात डोक्याला लावले. चोर! रिक्षा चोरीला गेली! पोलीस स्टेशनमध्ये तिने तक्रार दाखल केली. तुमच्याकडे सीसीटीव्ही फुटेज आहे का? नाही. कोणाचा संशय आहे का? माहीत नाही. मी कोणाशीही वाईट कधीच केलं नाही. पोलीस उपरोधिकपणाने हसले. तुम्ही बाई असून रिक्षा चालवत होता, हेच काही जणांना झेपलं नसेल. ती फक्त डोळे मिटून उभी राहिली. घरी आल्यावर तिने स्वतःला प्रश्न विचारला, आता काय? मुलीच्या कॉलेजचा खर्च, घरखर्च, जेवण, औषधं, काहीच हातात नाही आता. दुसऱ्या दिवशी ती शांत बसून नव्हती. तिनं गावातल्या सर्व रिक्षा स्टँडवर जाऊन माहिती विचारली. तिनं जुन्या रिक्षावाल्यांशी संपर्कानं बोलून मदतीची याचना केली. ताई, आम्ही बघतो. एखादा संशयित दिसला तर लगेच सांगतो. एक मित्र, रिक्षावाला राकेश, म्हणाला, ताई, अजून रिक्षा नसेल विकली. एक दोन दिवस बघूया. सापडली तर ठीक, नाहीतर शेख मियाँ यांच्यासोबत बोलू व त्यांच्याकडून परत भाड्याने रिक्षा घेऊ. सुजाताच्या डोळ्यात पाणी होतं. तिला आठवलं, तिने कष्टाने सर्व रिक्षाचे हप्ते फेडले होते व आता तिचा स्वतःचा रिक्षा होता आणि तोच आता चोरीला गेला होता.
तिचं मन दोन भागांत फाटलं होतं. एक बाजू सांगत होती, संपलं सगळं. तर दुसरी म्हणत होती, लढ, अजूनही वेळ गेली नाही. त्या रात्री अन्वी तिच्या अभ्यासात मग्न होती. तिनं आईच्या डोळ्यातले अश्रू पाहिले. आई, काय झालंय? आपली रिक्षा चोरीला गेली गं. आपण परत सुरुवात करावी लागेल. अन्वी काही वेळ गप्प बसली. मग म्हणाली, आई, तू माझ्यासाठी जे केलं आहेस त्यासाठी मी तुला मदत करणार. मी ट्युशन घेईन, पार्ट टाईम काम करेन. सुजाताचं काळीज भरून आलं. नाही गं, तू फक्त अभ्यास कर. संकटं आली म्हणून स्वप्न थांबवायची नसतात. दुसऱ्या दिवशीपासून सुजाता नवीन मार्ग शोधू लागली. तिनं काही शाळांमध्ये बाल वाहतुकीसाठी तात्पुरते काम विचारलं. एका शाळेच्या व्यवस्थापकांनी तिला मुलांची व्हॅन मदतनीस म्हणून काम दिलं. पगार कमी होता, पण तिला हे नको होतं, हात न हलवता घरी बसणं. ती कोणत्याही परिस्थितीत काम करत होती. दोन आठवडे झाले. एक दिवस राकेशचा फोन आला. ताई, एक रिक्षा दिसली भंगारात. नंबर घासलेला आहे, पण तुमच्या गाडीसारखीच आहे. येता का एकदा बघायला? ती तडक भंगारात गेली. गाडीचा रंग ओळखीचा होता. सीटवर तिने लावलेला छोटासा भगवा पताका अजूनही अर्धा अडकलेला होता. ही माझीच रिक्षा आहे, तिने मोठ्याने सांगितलं. पोलीस आले. चोरी सिद्ध झाली. रिक्षा थोडी मोडकळीस आली होती, पण तिचीच होती. तिचं लेकरू परत आलं होतं. रिक्षा परत आल्यावर ती तिला साफ करत होती. पाणी, साबण, पुसणं, वास दूर करणं. जणू तिने एखाद्या हरवलेली ओळखच परत मिळवली. पुन्हा गाडी सुरू करताना तिचे डोळे पाणावले. माझे सारं काही तू आहेस. पुन्हा एकदा तुझ्या साथीने लढेल. ह्या अनुभवाने ती अधिक शहाणी झाली. आता तिनं नवीन उपाय केले. गाडीत जीपीएस बसवलं. दररोज रात्रभर गाडी घरासमोरच उभी ठेवली. आणि सर्वात महत्त्वाचं, तिचा आत्मविश्वास अजून उंचावला. लोकही बदलले होते. आधी रिक्षावाली म्हणून हिणवणारे आता ताई म्हणून संबोधू लागले होते. ताई, तुमच्यासारखं आम्ही करू शकतो का? हो, फक्त मनात भीती आणू नका. आयुष्य चालवायचं असेल तर स्वतःला ओळखायला शिका. एकदा एका मुलीनं रिक्षात बसल्यावर विचारलं, तुम्ही आई आहात ना? हो. हो ना, अन्वीची? हो. तिच्या स्पर्धेचं लेख मी वाचलं. तुम्ही प्रेरणा आहात. सुजाताचं मन भरून आलं. माझा संघर्ष आता इतरांसाठी प्रेरणा ठरतोय.
त्या रात्री अन्वी आईच्या मांडीवर डोकं ठेवून म्हणाली, आई, मी मोठी झाल्यावर तुझ्यासारखी व्हायचं आहे. डॉक्टर होईन, पण आईसारखी डॉक्टर. सुजातानं तिच्या केसांतून हात फिरवत उत्तर दिलं, माझ्यासारखी व्हायचं असेल तर संकटांची सावली तुझ्या पाठीमागे आली तरी तू तिच्यावर पाय ठेवून उभी राहिली पाहिजे. तासनतास अभ्यास, परीक्षा, मुलाखती आणि अंतर्गत मूल्यांकनानंतर एक दिवस अन्वी घरी धावत आली. तिचा चेहरा तेजाने उजळलेला होता. आई, मला मिळाले! मी मेडिकल कॉलेजमध्ये माझं सिलेक्शन झाले. सुजाता जणू क्षणभर बधिरच झाली. ती जागेवरून उठून अन्वीला घट्ट मिठी मारते. खरंच? हे खरंच आहे? हो आई, मी सिलेक्ट झाले. पण. पण काय गं? फी खूप आहे आई, दीड लाख रुपये पहिल्याच वर्षासाठी. क्षणभर सुजाता गप्प झाली. ती रात्र त्या दोघांसाठी शांत नव्हती. अन्वी विचारांनी गोंधळली होती. आई, मी दुसऱ्या कॉलेजमध्ये जाईन. थोडं कमी नामांकित, पण स्वस्त. सुजाता हसली, पण तिच्या डोळ्यात पाणी होतं. अन्वी, तू तुझ्या स्वप्नांना आकार दिलास. आता मी त्यांना पंख देईन. पुन्हा एकदा तिच्या मनात विचारांचं वादळ उसळलं. कसं जमवायचं? घराचा खर्च कमी करून, सोनं विकून, फी कोणासमोर हात पसरून. पण दुसऱ्या क्षणी तिने स्वतःला सावरलं. हे शेवटचं पाऊल आहे. जे काही करायचं इज्जतीने करायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने दोन कामं केली. एक, जुन्या ग्राहकांना फोन करून अतिरिक्त फेऱ्यांसाठी विनंती केली. दोन, गावातल्या एका छोट्या शाळेत तिने दुपारी क्लास घेण्याची विनंती केली. तिला आठवडाभरात काही हजार मिळाले, पण अजून बराच पैसा कमी होता. राकेश, तिचा मित्र, तिला म्हणाला, ताई, तू बरंच केलं आमच्यासाठी. मी आणि अजून काही रिक्षावाले मिळून एक फंड सुरू करू. लोक मदतीला येतील. तू काळजी करू नकोस. ती थक्क झाली. तिला अशा गोष्टींचा मुळीच अपेक्षाच नव्हती. सोशल मीडियावर राकेश आणि काही मित्रांनी तिची कथा लिहून पोस्ट टाकली. एका रिक्षावाली आईने मुलीला डॉक्टर करण्यासाठी झगडलेलं वास्तव. ती पोस्ट एका रात्रीत व्हायरल झाली. आणि दुसऱ्या दिवशी सुजाता रिक्षा चालवत असताना एक तरुण मुलगी तिच्याकडे आली. ताई, मी तुम्हाला ओळखते. तुमची पोस्ट वाचलीये मी. माझ्या पप्पांनी मदत करायचं ठरवलंय. मुलीने तिला एक चेक दिला, वीस हजार रुपयांचा. ती पुन्हा एकदा थक्क झाली. मी काही मागितलं नाही, तरी लोक मदतीला येत आहेत. त्या दिवसानंतर तिचं घर प्रेरणाचं बनलं केंद्र.
पत्रकार आले. स्थानिक चॅनलवाल्यांनी मुलाखती घेतल्या. काही एनजीओएसनी आर्थिक मदत दिली. पंधरा दिवसात तिला फीची आवश्यक रक्कम मिळाली. जेव्हा तिने बँक डीडी करून कॉलेजमध्ये जमा केला, तेव्हा ती फक्त रडली. बँकेच्या काउंटरवरची बाई म्हणाली, "बाई, हे अश्रू का? हे आनंदाचे आहेत. एक आई म्हणून मी जिंकले आज." अन्वी कॉलेजमध्ये गेली. पहिला दिवस युनिफॉर्ममध्ये ती डॉक्टरच वाटत होती. सुजातानं तिला दुरूनच पाहिलं आणि एक दीर्घ श्वास घेतला. हा प्रवास सोपा नव्हता. त्या प्रत्येक अश्रूंमुळे हे हास्य आज साक्षात दिसत आहे. घरी आल्यावर तिनं तिची डायरी उघडली. नवीन पानावर लिहिलं, आज माझी अन्वी डॉक्टर होण्यासाठी पहिल्या पायरीवर पोचली. मी रिक्षा चालवली, लोकांच्या नजरांना झेललं, शंभर वेळा पाय घसरले, पण आज वाटतं माझं आयुष्य व्यर्थ नव्हतं. दिवस पुढे सरकत गेले. अन्वीच्या अभ्यासात ती तल्लीन होती. सुजाता आता रिक्षा चालवायची, पण ती एक प्रेरक व्यक्ती झाली होती. ती मुलींना शाळेत सोडवत असे आणि त्याच वेळी त्यांच्याशी संवाद करत असे. स्वप्न बघा, आईचं ऐका आणि कधीही हार मानू नका. शाळा, कॉलेजमध्ये तिच्या व्याख्यानांना बोलवलं जाऊ लागलं. ती कुठल्याही मंचावरती उभी राहिली तरी तिची सर्वात आवडती ओळ होती, मी आई आहे आणि मला माझ्या लेकरांसाठी काहीतरी करायला जमतं. एकदा तिच्या रिक्षात एक वृद्ध महिला बसल्या, ज्यांनी विचारलं, ताई, तुमचं नाव काय? सुजाता. तुम्हीच ना डॉक्टर बनायचं स्वप्न पाहणाऱ्या अन्वीची आई? हो. तुम्ही एक आदर्श आई आहात. सुजातानं मान झुकवली. मी फक्त माझं कर्तव्य केलं, पण खरा विजय अन्वीचा आहे. तीच माझी खरी कमाई आहे. अखेर अखेर एक दिवस अन्वीचा व्हाईट कोट सेरेमनी झाला. सुजाता तिथं पहिल्या रांगेत होती. अन्वी स्टेजवर चढली, कोट परिधान केला आणि आईकडे पाहून ओठांनी बोलली, thank you आई. सुजाताच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. तिच्या शेजारी बसलेली बाई म्हणाली, ताई, आजचं यश फक्त तिचं नाही, तुमचंही आहे. सुजातानं हसत हसत उत्तर दिलं, हे यश त्या प्रत्येक आईचं आहे जिच्या संघर्षातून मुलं मोठी होत आहे. कथा संपली नाही, कारण आई असणं म्हणजे रोजच नव्याने सुरुवात करणं असतं. सुजातानं रिक्षा चालवणं थांबवलं नाही, पण तिचं मन आता अधिक मजबूत, अधिक उन्नत झालं होतं. ती आता नुसती रिक्षावाली आई नव्हती. ती होती एक प्रेरणादायी खंबीर आई, जिला आयुष्याच्या वळणांवर कोणीही झुकू शकत नव्हतं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ह्या अशा खंबीर आईची आणि जिने रिक्षा चालून स्वतःच्या मुलीला अन्वीला डॉक्टर केलं, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.